नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी काम, काळ आणि मजूरवरील पी वाय क्यू म्हणजेच पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न आहे विचारण्यात आलेले अंकगणितावरील, त्याचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये करणार आहोत. जसं की तुम्हाला हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचार विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की वीस मजूर रोज सहा तास काम करून ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, एक काम आहे, त्या कामाला वीस मजूर लावलेले आहे. त्या वीस मजुरांना ते काम पूर्ण करण्यासाठी म्हणजे रोज त्यांनी जर सहा तास काम केलं, वीस मजूर आहे, त्या वीस मजुरांनी रोज सहा तास काम जर केलं तर ते काम पूर्ण करणार पूर्ण करण्यासाठी त्यांना पंधरा दिवस लागतात. ठीक आहे, नंतरची कंडिशन अशी आहे, तर तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील. म्हणजेच बघा, सुरुवातीला तुम्हाला पंधरा मजूर दि पंधरा वीस मजूर आहे, वीस मजूर सहा तासात पंधरा दिवसात काम करतात. वीस मजूर सहा तासात, वीस मजूर मी इथे लिहितो, वीस मजूर सहा तासात पंधरा दिवसात काम करतात. म्हणजे हे आहे मजूर, हे आहे तास म्हणजे टाईम, आणि हे आहे डे, पंधरा दिवसात काम करतात. तर तेच काम पंधरा मजूर रोज, म्हणजेच मजूर किती पंधरा जर असेल, तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास जर काम केलं, रोज आठ तास जर काम केलं तर त्यांना किती दिवस लागतील, म्हणजे इथे तुम्हाला किती दिवस लागतील ते काढायचं आहे. ठीक आहे, याचे पर्याय दिले आहेत मित्रांनो तुम्हाला. पर्याय क्रमांक एक बारा दिवस, पर्याय क्रमांक दोन पंधरा दिवस, पर्याय क्रमांक तीन अठरा दिवस आणि पर्याय क्रमांक चार बावीस दिवस. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता बघा, अतिशय सोप्या पद्धतीनं आपण याला सॉल्व करणार आहोत. तुम्हाला काय म्हटलं आहे की वीस मजुरांना सहा तास लागतात, म्हणजे वीस मजूर जर सहा तास डेली जर काम केलं त्यांनी, त्यांना ते काम पूर्ण करायला पंधरा दिवस लागतात.
तर येथे बघा, मजूर कमी केले आहे आणि टाईम वाढवला आहे तर किती दिवस लागतील. तर याला अत्यंत सोप्या भाषेत जर सॉल्व करायचं असेल, या सर्वांचा करायचा गुणाकार, यांचा करायचा गुणाकार आणि या दोघांचा करायचा भागाकार. ठीक आहे, या तिघांचा गुणाकार म्हणजेच वीस मजुरांना सहा तासात पंधरा दिवस लागतात, तर पंधरा मजुरांना आठ तास जर काम केले तर किती दिवस लागतील. ठीक आहे, मग आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. सॉल्व करण्यासाठी बघा पंधरा या पंधरासोबत कॅन्सल करून टाका. समजा आपण दोननी भाग दिल्यास इथे जर दोननी भाग दिला तर इथे तीन उरतात आणि इथे जर दोननी भाग दिला तर इथे चार उरतात. चार एक चार, चार पंचवीस आणि पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा दिवस लागतील. पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, याला जर सरळ सरळ जर सॉल्व करायचं असेल तर तुम्हाला इथे लिहायचं आहे की तुम्हाला प्रश्नात दिला आहे की वीस मजुरांना वीस मजुरांना रोज सहा तास जर काम केलं तर पंधरा दिवस लागते, तर पंधरा मजुरांना रोज आठ तास केलं तर किती दिवस लागतील. पंधरा पंधरा कॅन्सल करून टाका, चार एक चार, चार दोन आठ, चार पंच वीस, बे एक बे, बे त्रिक सहा, पाच त्रिक पंधरा दिवस. पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा अतिशय सोपा प्रश्न होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता याच प्रकारचा आपण म्हणजे हाच टाईप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशाच प्रकारचा टाईप प्रकार क्रमांक म्हणजेच प्रश्न क्रमांक दुसरा बघा. दहा मजूर रोज सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, दहा मजूर आहे, त्या दहा मजुरांना रोज सहा तास काम केलं तर ते काम पूर्ण करायला त्याला बारा दिवस लागतात. दहा मजुरांना म्हणजे दहा मजूर आहे, एक काम करता येते. समजा एखादी विहीर खोदत आहे किंवा कुठलंही काम करत आहे, बारा दहा मजूर दहा मजुरांनी रोज सहा तास काम केलं. दहा मजूर हे आहे मजूर, दहा मजूर हे आहे सहा तास आणि हे आहे दिवस. दहा मजुरांना रोज सहा तास जर काम केलं तर बारा दिवस लागतात. तर तुम्हाला विचारलं आहे की तेच काम वीस मजूर, ठीक आहे, वीस मजूर असेल, वीस मजुरांनी रोज नऊ तास काम केलं, रोज नऊ तास काम केलं तर किती दिवस लागतील? तुम्हाला इथे विचारलं आहे की किती दिवस लागतील. आपण गृहीत धरू की एक्स दिवस लागतील. ठीक आहे, याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक एक दोन, पर्याय क्रमांक दोन तीन, पर्याय क्रमांक तीन चार, पर्याय क्रमांक चार पाच. हे काय आहे? दिवस आहे. तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस. ठीक आहे, तर तुम्हाला किती दिवस लागतील ते सांगायचं आहे. मग आधी सांगितल्याप्रमाणे यांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा भागाकार. मग बघा, समजा दहा एक दहा, दाईन दोने वीस, ठीक आहे, बे एक बे, बे सख बारा, त्याच्यानंतर तीन एक तीन, तीन दोने सहा, तीन त्रिक नऊ, तीन दोने सहा. मग आता वरती काय राहिलं मित्रांनो? वरती राहिलं एक गुणेला दोन गुणेला सहा म्हणजे साईन दोने बारा भागिले तीन म्हणजेच चार. चार दिवस लागतील, पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारचा अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा. सव्वीस माणसे एक काम सतरा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, येथे दिलं आहे की किती माणसे आहे? सव्वीस माणसे आहे आणि त्या सव्वीस माणसांना एक काम करायला सतरा दिवस लागतात. ठीक आहे, तर तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी, तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील, असा हा प्रश्न मित्रांनो पालघर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक दोन तीन चार, पर्याय आहे आठ बारा चौदा नऊ. योग्य तो पर्याय निवडा. किती दिवस लागतील म्हणजे हे सर्व काय आहे? दिवस आहे. आठ दिवस, बारा दिवस, चौदा दिवस आणि नऊ दिवस. योग्य तो पर्याय निवडा. मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सव्वीस माणसाला जर सतरा दिवस लागत असतील तर तेरा माणसांना किती दिवस लागेल? तर आपण गृहीत धरू की एक दिवस लागेल, म्हणजे या दोघांचा गुणाकार भागेला तेरा, तेरा एक तेरा, तेरा दोने सव्वीस, तेरा दोने सव्वीस आणि चौतीस दोने किती होतात? सतरा दोने किती होतात? चौतीस, सतरा दोने चौतीस. तुम्हाला प्रश्न विचारला आहे की तर तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील? म्हणजेच बघा, सुरुवातीला किती माणसे होते? सव्वीस माणसे होते. आता किती माणसे आहे? चौतीस माणसे आहे. म्हणजेच कितीचा फरक आहे? आठ. म्हणजेच मित्रांनो सुरुवातीला सव्वीस माणसे होती, आता चौतीस माणसे येत आहे, म्हणजेच आठ माणसे जास्त घ्यावे लागतील. हे दिवस नाही आहे, माणसे आहे. आपण इथे दिवस लिहिला आहे.
हे काय आहे? माणसे आहे. आठ माणसे जास्त लागतील, पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न पालघर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. आता नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा बघा. पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, पंधरा माणसे रोज आठ तास काम करून ते काम पूर्ण अठरा दिवसात करतात. तर तुम्हाला विचारलं आहे की तेच काम सोळा मजूर रोज नऊ तास जर काम केले, त्याच मजुरांनी म्हणजे सोळा मजुरांनी रोज नऊ तास काम केलं तर ते काम पूर्ण करून किती दिवसात संपवितात, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीस, नाशिक ग्राम नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस आणि जळगाव पोलीस दोन हजार तेवीस. ठीक आहे, तीन ठिकाणी विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. म्हणजे हा अत्यंत सोपा प्रश्न आणि तेवढा महत्त्वाचा देखील आहे. याचे पर्याय दिले मित्रांनो तुम्हाला. पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार. पर्याय क्रमांक एक बारा दिवस, तेरा दिवस, चौदा दिवस, पंधरा दिवस. ठीक आहे, बारा दिवस, तेरा दिवस, चौदा दिवस आणि पंधरा दिवस. योग्य तो पर्याय निवडा. मग बघा, पंधरा माणसांनी जर आठ दिवस आठ तास जर रोज काम केलं तर त्यांना अठरा दिवस लागतात. तर सोळा माणसांनी जर रोज नऊ तास काम केलं तर किती दिवस लागतील? मग यांचा गुणाकार करा, या दोघांचा गुणाकार आणि यांचा भागाकार. मग बघा काय करायचं आहे तुम्हाला, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, दोन दोन कॅन्सल आणि उरले किती फक्त पंधरा, म्हणजेच पंधरा दिवस लागतील. पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. तर प्रश्न असा आहे मित्रांनो, बारा मजूर एक काम वीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, बारा मजूर आहे, बारा मजुरांना एक काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवस लागतात. तर तुम्हाला विचारलं आहे की तेच काम पंधरा मजूर किती दिवसात करतील, तेच काम पंधरा मजूर किती दिवसात करतील, तर यांचा गुणाकार भागिले पंधरा. हा प्रश्न तुम्हाला पिंपरी चिंचवड पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो, चौदा दिवस, सोळा दिवस, सतरा दिवस आणि पर्याय क्रमांक चार एकोणवीस दिवस. योग्य तो पर्याय निवडा. अतिशय सोपा प्रश्न आहे. काय करायचं तुम्हाला बघा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि चार चौक सोळा दिवस लागतील. पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक सहावा, अठरा मजूर रोज बारा तास काम करून, ठीक आहे, अठरा मजूर आहे, अठरा मजुरांनी जर रोज बारा तास काम केलं, अठरा मजुरांनी रोज बारा तास काम केलं तर एक काम तीस दिवसात संपवितात. ठीक आहे, म्हणजेच अठरा मजुरांनी रोज बारा तास काम केलं तर ते काम त्यांना तीस दिवसात ते संपवितात. तेच काम वीस मजुरांना, आता मजूर वाढवले, मजूर वाढवले म्हणजे तेच काम वीस मजुरांना छत्तीस दिवसात, छत्तीस दिवसात कंप्लीट करायचे असतील तर रोज किती तास काम करावे? ठीक आहे, म्हणजे आपण काय करूया, नेहमीप्रमाणे या तिघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार आणि यांचा याचा भागाकार. ठीक आहे, मग अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय दिले आहे सहा, नऊ, बारा आणि दहा. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. मग अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. त्याच्यानंतर, अ, समजा आपण बे सख बारा, त्यानंतर हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका, बे एक बे, बे त्रिक सहा. ठीक आहे, आणि तीन त्रिक नऊ. काय आहे आपल्याला विचारलं आहे की किती तास लागतील, हे तास आहे मित्रांनो, नऊ तास लागतील. पर्याय क्रमांक दोन. म्हणजेच वीस मजुरांना छत्तीस दिवसात छत्तीस दिवसात कंप्लीट करायचं असेल तर त्यांना रोज नऊ तास काम करावे लागतील. पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा. आणि या व्हिडिओमध्ये आपण पी वाय म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन, मागी, मागील वर्षी विचारण्यात आलेले किंवा येत्या एक दोन वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.